नमस्कार शेतकरी मित्रांनो, ह्या आहे नर्मदा सांगर गहू. कसा वाटला तुम्हाला ह्या गहू? बघा, नर्मदा सांगर गहू आहे. पेरणी एकरी पंचावन्न किलो आहे आणि खत आहे बारा बत्तीस सोळा, एकरी दीड बॅग. बघा, आणि फुटवे पण बघा, आपल्या गव्हाने चांगले फुटवे केलेले आहे. हे बघा फुटवे, हे बघा, हे थोंब बघा, हे थोंब. त्याचे फुटवे मोजूया आपण. एक, हे दोन, तीन, चार, पाच, सहा, हे सात, हे आठ, नऊ, हे दहा, अकरा, बारा, तेरा, चौदा, पंधरा, सोळा, हे सतरा, हे अठरा, एकोणीस, वीस, हे एकवीस, बावीस, तेवीस, चोवीस, पंचवीस, सव्वीस, हे सत्तावीस, अठ्ठावीस, एकोणतीस, हे तीस. शेतकरी मित्रांनो, तीस थोम आहे. चांगले फुटवे केले. कसा वाटला गहू नक्की कमेंट बॉक्समध्ये सांगा आणि लाईक शेअर नक्की करा. पुन्हा भेटूया नेक्स्ट व्हिडिओमध्ये. धन्यवाद.